eknathshinde यांची ShivSena आणि ajitpawar यांची राष्ट्रवादी आणि भाजप या प्रमुख पक्षांमध्ये जोरदार स्पर्धा ही सुरू झाली आहे. दरम्यान आता या उमेदवारांसाठी आर्थिक निकष हे राजकीय पक्षांकडून लावले जाण्याची शक्यता आहे. यामुळे येणाऱ्या स्थानिकची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर नाही तर आर्थिक निकषांवरती केली जाणार असल्याची चर्चा इथे रंगली. येथे राजकीय पक्षांकडून इच्छुकांचा शोध घेताना कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्येच नेत्यांकडून आर्थिक बाजूचं काय तयारी आहे का अशी विचारणाही होत आहे. तसंच उमेदवार हा स्वतः सक्षम असेल तरच उमेदवारीही दिली जाईल असा फतवा प्रमुख राजकीय पक्षांनी काढला असल्याची जोरदार चर्चाही कार्यकर्त्यांमध्ये दबक्या आवाजामध्ये सुरू आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांकडून आर्थिक जुळवाजुळव करण्याची तयारीही सुरू झाली आहे. दरम्यान खालापूर तालुक्यामध्ये राजकीय वातावरण आता चांगलंच तापलं असून येत्या काही महिन्यात येथे 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती यांच्यासह खोपोली नगरपालिकेच्या निवडणुका ह्या होणार आहेत. येथे आरक्षण सोडतीनंतरच इच्छुक उमेदवारांनी जे शड्डा आहे ते ठोकत तयारी सुरू केली आहे. वेगवेगळे उपक्रम आणि भेटीगाठीवर भर देत सणांचं निमित्त साजून जे काही बॅनरबाजी आहे ती केली जाते. ठाकरेंची ShivSena, राष्ट्रवादी ShivSena तसेच भाजपकडून आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठका हे सुरू झाल्या आहेत. या बैठकीमध्ये इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्त्यांची चर्चा करताना फक्त पक्षाकडून येणाऱ्या आर्थिक फंडावर अवलंबून न राहता स्वतःच्या आर्थिक बाजूची तयारी करावी अशाही सूचना दिल्या जातात. यामुळं काम करणारे कार्यकर्ते आगामी निवडणुकीच्या मैदानापासून जे आहे दूर राहणार नाहीत आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये उसळलेल्या वादामुळे इथे राष्ट्रवादी आणि ठाकरेंची ShivSena अशा युती ही झाली आहे. तर एकमेकांचा काटा काढण्यासाठी राष्ट्रवादी आणि ShivSena ही कंबर कसून तयारी करताना हे दिसून येत आहे. यामुळं राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडे जाणाऱ्या अनेक इच्छुकांनी आपला मार्ग बदलत भाजपकडे त्यांनी वळवलाय. त्यामुळे आगामी स्थानिकसाठी भाजपला कार्यकर्तेही मिळणारच आहेत, सोबत एखादा दुसरा चांगला चेहराही मिळणार आहे. मात्र उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांचीही दमछाकी होणार आहे.